नमस्ते मंडळी, कसे आहात? मजेत? आम्ही चाललो आहे डाळिंबनमध्ये. आता पोहोचत आहोत आम्ही. अगदी थोड्या जवळ चालू आहे. हे पहा आपले बन, प्रशस्त एकदम शांत वातावरण अशा ठिकाणी आम्ही आहोत. विठ्ठल मंदिर. इथे खूप शांतता आहे. हे पहा, तुम्हाला विठ्ठलाचे दर्शन घडवतो मी. एकदम शांत परिसर. हे पहा विठ्ठलाची मूर्ती, एकदम छान.